मुलगी नशेमध्ये पूर्ण दिवस, 1.5-2 महिन्याने मुलीला घेऊन कानपूरला पळून गेला. मिसिंगची केस केली. आई वडील पण सत्य गोष्ट सांगत नाही. पोलिसांवर आरोप केले. मी स्वतः आईला बोलवून घेतलं, म्हटलं मला आई बरोबर मुलीला सुद्धा एकट्यामध्ये विचारायचंय. मॅडम, मुलीने सर्व परिस्थिती सांगितली. हा मुलगा मला काय द्यायचा मला माहिती नाही, चालेल, पण दुसऱ्याचं मूल वाचवण्यासाठी आपण पुढाकार घ्यायला पाहिजे, आपण पुढाकार घ्यायला पाहिजे. पोलीस दिदी
माझ्या आवाजाने तुला फोन येईल की मम्मीने असं केलंय, मम्मी तुला मम्मी बोलते मी असं करते, मी तू इकडे ये, तू तिकडे ये. कारण दोन्ही मुलीच आहेत मॅम. एक मुलगी माझी जेट एअरवेजमध्ये होती, ती रात्री 3-4 वाजता यायची, पण तुम्ही सांगितल्याप्रमाणे दहिसरच्या आमच्या त्या एरियामध्ये तिला कधी काही प्रॉब्लेम झाला नाही. मी टोल नाक्याला राहते मॅम, कारण आपली गाडी तिकडे असतेच, त्याच्यामुळे तिथे तसा काही प्रॉब्लेम झाला नाही. पण मुलांना आम्ही हे सांगून ठेवलं आहे की तुम्हाला जोपर्यंत आपल्या दोघांमध्ये एक संवाद आहे तो संवाद आपण कायम ठेवायचा आहे. तो जोपर्यंत होत नाही तोपर्यंत पुढे काही बोलायचं नाही.
सांगते की कुटुंब, त्याच्या आजूबाजूचं वातावरण, त्या मुलाचं होणारं संगोपन, उद्याचा घडणारा नागरिक हा आपल्या प्रत्येकाच्या घरात आहे. त्याचप्रमाणे ह्या सर्व परिस्थितीला त्याला संगोपनामध्ये त्याला व्यवस्थित करण्यासाठी असलेलं.
आणि मग इथे सांगू इच्छिते की आमच्या शैलेंद्र शाळेच्या पाठीमागच्या बाजूला जो रोड आहे त्या रोडच्या इथे एक मारुतीचं मंदिर आहे आणि त्या वेळी रात्रीच्या वेळी आमच्या शाळेच्या व्यतिरिक्त बरेच गुंड प्रवृत्तीची मुलं असतात आणि अनेक वाईट गोष्टी तिथे करत असतात. तर कृपया पोलिसांनी इथे लक्ष देऊन योग्य ती कार्यवाही करावी. तिथे एखादा
पर्यंत कुठलंही बिअर बार किंवा पानपट्टी असू नये हे कायद्यात आहे. पण आता आपल्याला माहिती आहे की ह्या पानाच्या दुकानामध्ये ड्रग्सच्या गोळ्या थम्सअपमध्ये लोकांना मुलांना टाकून ड्रग्ज एडिट करण्याचं काम, जेवढे इलिगल पानाची दुकानं आहेत आणि त्याचबरोबर 100 मीटरच्या आत जे जे दारूचे बार किंवा हॉटेल असेल हे इकडचे बंद व्हायला पाहिजेत. आणि त्यासाठी पोलिसांनी कारवाई करणं ही काळाची गरज.
है। हाँ, किसी टीचर ने या किसी वॉचमैन ने, गार्ड ने, प्यून ने कुछ भी ऐसा किया, उस बच्ची को बोलते अरे वही वैसी है, और पर्दा डाल दिया जाता है. ये नहीं होना चाहिए. ये जनरल बात है.
यालाच मी कंटिन्यू करते मॅम, की बऱ्याच वेळा असं होतं.
सांगाल, आज जनजागृतीचा कार्यक्रम घेण्यात आला आहे, त्यामध्ये इंस्टाग्राम आणि Social मीडिया, फेसबुकच्या माध्यमातून तुम्ही जे लोक व्यसनी होतात, म्हणजे अट्रॅक्शन त्याच्यामध्ये होतात, त्याच्या संदर्भात काय?
आज रोजी दहिसर पोलीस स्टेशन आणि कस्तुरबा पोलीस स्टेशनमधील शाळा, त्याचप्रमाणे इतर जे नागरिक आहेत त्यांना या ठिकाणी बोलवण्यात आलं होतं आणि हा जनजागृतीचा ही जी मोहीम आहे ही राबवण्यात आलेली आहे. माननीय आमदार मनीषाताई चौधरी या देखील या ठिकाणी उपस्थित आहेत आणि यामधून सर्वांशी हा अतिशय उत्तम संवाद हा साधण्यात आलेला आहे. यामध्ये लहान मुलांची काळजी, बालकांच्या वरती होणारे जे अत्याचार आहेत ते रोखण्यासाठी आपल्याला काय काय करता येईल त्याच्या उपाययोजना, त्याचप्रमाणे महिलांवरती जे अत्याचार होतात त्याकरिता मुंबई पोलीस दल हे एकूण 28 योजना यामध्ये राबवत आहेत, त्याची जनजागृतीसुद्धा आम्ही केलेली आहे आणि यामधून जनतेशी एक व्यवस्थित संवाद साधलेला आहे, जेणेकरून आपल्याकडे सुरक्षित वातावरण तयार आहे. आपली मुंबई ही सुरक्षित आहेच, परंतु आणखीन ती सुरक्षित करण्याचा आम्ही प्रयत्न करू.
मैडम हिंदी में बता दीजिए।
आजकाल शाळेत
परिस्थिती कळली त्यावेळेला MFB police स्टेशनने कानपूरवरून मुलीला आणलं परत. ही परिस्थिती आहे. पालकांनी किती जागृत.
काय सांगाल, आज जनजागृतीचा कार्यक्रम घेण्यात आला, त्यामध्ये इंस्टाग्राम आणि Social मीडिया फेसबुकच्या माध्यमातून तुम्ही जे लोक व्यसनी होतात, म्हणजे अट्रॅक्शन त्याच्यामध्ये होतात, त्याच्या संदर्भात काय सांगाल?
आज रोजी दहिसर पोलीस स्टेशन आणि कस्तुरबा पोलीस स्टेशनमधील शाळा, त्याचप्रमाणे इतर जे नागरिक आहेत त्यांना या ठिकाणी बोलवण्यात आलं होतं आणि हा जनजागृतीचा ही जी मोहीम आहे ही राबवण्यात आलेली आहे. माननीय आमदार मनीषाताई चौधरी या देखील या ठिकाणी उपस्थित आहेत आणि यामधून सर्वांशी हा अतिशय उत्तम संवाद हा साधण्यात आलेला आहे. यामध्ये लहान मुलांची काळजी, बालकांच्या वरती होणारे जे अत्याचार आहेत ते रोखण्यासाठी आपल्याला काय काय करता येईल त्याच्या उपाययोजना, त्याचप्रमाणे महिलांवरती जे अत्याचार होतात त्याकरिता मुंबई पोलीस दल हे एकूण 28 योजना यामध्ये राबवत आहेत, त्याची जनजागृतीसुद्धा आम्ही केलेली आहे आणि यामधून जनतेशी एक व्यवस्थित संवाद साधलेला आहे, जेणेकरून आपल्याकडे सुरक्षित वातावरण तयार आहे. आपली मुंबई ही सुरक्षित आहेच, परंतु आणखीन ती सुरक्षित करण्याचा आम्ही प्रयत्न करू.
मैडम हिंदी में बता दीजिए।
आजकाल शाळेत किंवा मुलं हे जास्त Social मीडियाकडे अट्रॅक्ट होतात, त्याच्याबद्दल काय सांगाल, ज्याच्यामध्ये
Social मीडियाचं अट्रॅक्शन हे साहजिक आहे. पालकांनी, शिक्षकांनी, आपण सर्वांनीच याकडे लक्ष देऊन यामध्ये लक्ष देऊन आपल्याला मुलांना त्या बाबतीत जागृत करावं लागेल. काय चांगलं काय वाईट याचे देखील ट्रेनिंग द्यावे लागतील आणि ते आपण करणं अपेक्षित आहे. धन्यवाद.
मैडम हिंदी बता दीजिए कि
मराठी.
ताई, काय सांगाल, आज जनजागृतीचा कार्यक्रम घेण्यात आला ज्यामध्ये पालक आले होते आणि शाळेचे शिक्षक देखील आले होते, काय सांगाल?
जी बदलापूरला घटना घडली,अशा घटना मुंबईत किंवा Maharashtra त घडू नये यासाठी 4 दिवसापूर्वी आम्ही झोन 11मध्ये बोरिवली आणि MHB police station अंतर्गत असा एक कार्यक्रम आयोजित केला होता. त्याच धर्तीवर दहिसर विधानसभेमधील कस्तुरबा पोलीस स्टेशन आणि दहिसर पोलीस स्टेशन अंतर्गत येणाऱ्या सर्व शाळा, कॉलेजेस, त्याचप्रमाणे मुंबई महानगरपालिका ह्यांच्या अंतर्गत आपण एखादी घटना घडली की पोलिसांवरती फक्त आरोप करतो, परंतु ही सामूहिक जबाबदारी आपल्या सर्वांची आहे. पत्रकारांची पण तेवढीच आहे, शासनाची पण तेवढीच आहे, शिक्षकांची सुद्धा तेवढीच आहे, शाळा संचालकांची पण तेवढीच आहे. आणि ह्याच्यामधून मला असं स्वतःला असं वाटलं की आपण जर सामूहिक सगळ्यांनी मिळून जर ह्याच्यासाठी एखादी घटना घडल्यानंतर ओरडण्यापेक्षा अशा घटना घडू नये ह्यासाठी आपण काय प्रयत्न करू शकतो, तर काही जिवंत उदाहरणं ही आपल्या मतदारसंघात होती आणि त्यानुसार आपण आमची गुलाबी गँग महिला विद्यार्थ्यांना घेऊन जाईपर्यंत आयांनीच त्यांना न्यायला पाहिजे, सर्व ठिकाणी असणं गरजेचं आहे. त्याचबरोबर बसमधला ड्रायव्हर, बसमधला क्लीनर, त्याचबरोबर बसमधले असलेली आया किंवा बसमध्ये असलेला आपला बॉय असेल, ह्या सर्वांना वेल ट्रेन केलेलं पाहिजे. त्या सर्वांची इत्थंभूत माहिती व त्या सगळ्यांचं प्रोफाईल हे शाळांमध्ये असलं पाहिजे. शाळांमध्ये विशाखा समिती निर्माण करणं हे सुद्धा गरजेचं आहे. PTIच्या मीटिंगला पोलिसांना आल्या बोलावलं तर पोलीस दिदी ही सर्व विद्यार्थिनींना गुड टच बॅड टच हे ट्रेनिंग देते आणि हे good touch bad touch training देत असताना आपल्याला जो टोल फ्री नंबर आहे त्याची माहिती दिलेली आहे. आणि हे सगळं करत असताना इलिगल पार्किंग, त्याच्या बाजूला होणारे महिलांवरती अत्याचार, ह्या सगळ्या ह्याच्याबाबत पॅरेंट्स, टीचर्स, ह्यांच्या संघटना आणि पोलीस ह्या सगळ्यांनी मिळून आज एक चांगला कार्यक्रम घेतलाय. आणि ह्याच्यातून मोरल ऑफ the story एकच आहे की समाजामध्ये सर्व काही विकत घेतलं जातं, पण समाजामध्ये संस्कार विकत घेतले जात नाही, तर संस्कार हे घडवले जातात. आणि ह्याच्यातून आपण प्रत्येक मातेने आपल्या मुलीबरोबर मैत्रीण म्हणून जर नातं ठेवलं, प्रत्येक वडिलांनी आपल्या मुलाबरोबर मित्र म्हणून ठेवलं, तर जे पालक आणि मुलगा, पालक आणि आई, आई आणि मुलगी ह्याच्यामधला जो बॉन्डिंग तयार झाला, तर मुलगी कोणतीही गोष्ट आईपासून लपवू शकत नाही आणि अशा घटना घडण्यास आपण सर्व मिळून त्या थांबवू शकतो.